जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्यांग व्यक्तींसाठी आवश्यक असणारं जे काही U D I D card असतं तर ते कशा पद्धतीने तयार करायचं, त्याच्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन आपण कुठे करायचं आणि कशाच्या सहाय्याने करायचं याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. एकदा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने हे ॲप्लिकेशन अतिशय सहजरित्या करू शकतात. त्याच्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या A S P Marathi कॉर्नरला सबस्क्राईब देखील करून ठेवा. तसेच व्हिडिओला आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर देखील करा. यामुळे एखाद्या गरजवंताला याची नक्कीच मदत भेटू शकते. मित्रांनो, चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करून घ्यायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर या ठिकाणी मी सांगतो ती प्रोसेस फॉलो करायची, जेणेकरून तुम्हाला तुमचं जे काही दिव्यांग व्यक्ती असेल तर ते त्यांचं U D I D कार्डसाठी ॲप्लिकेशन करू शकतात. आता या ठिकाणी आल्यानंतर handicap certificate तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. तुम्हाला वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवरती जाणार. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतं. अतिशय सोपा फॉर्म आहे. तुम्ही एकदा व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही स्टेप बाय स्टेप पूर्ण स्टेप फॉलो करा आणि फॉर्म आरामात या ठिकाणी भरून घ्या. या ठिकाणी तुम्हाला भाषा बदलण्याचा देखील पर्याय देण्यात आलेला आहे. तुम्ही इंग्लिशमध्ये भरणार असणार तर इंग्लिशमध्ये ठेवा किंवा तुम्हाला जर हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये फॉर्म भरायचा असेल तर त्या ठिकाणी भाषा बदलून घ्या. आता या ठिकाणी पर्सनल डिटेल डिटेल्समध्ये सर्वात आधी तुम्हाला ॲप्लिकंटचं पूर्ण नाव टाकायचं आहे. आता इंग्लिशमध्ये नाव टाकल्यानंतर त्याचं नाव ॲटो मराठीमध्ये येत येत असतं सेकंड नंबरच्या कॉलममध्ये. जर समजा मराठीमध्ये आलं नाही तर तुम्ही त्या ठिकाणी ते नाव मराठीमध्ये देखील टाईप करून घ्यायचं आहे. आता ॲप्लिकंटचं पूर्ण नाव म्हणजे ज्या व्यक्तीचं आपल्याला U D I D card काढायचं असेल त्याचं संपूर्ण नाव तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ॲप्लिकंट फादर नेम म्हणजे वडिलांचं नाव तुम्ही त्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढच्या कॉलममध्ये ॲप्लिकंट मदर नेम, आईचं नाव तुम्ही त्या पुढच्या कॉलममध्ये टाकून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी संपूर्ण प्रोसेस या ठिकाणी सांगत आहे. जर तुम्ही जर समजा तुम्ही दिव्यांग व्यक्ती असणार तर तुम्ही देखील ही प्रोसेस फॉलो करा आणि स्वतःचा फॉर्म घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने ऑनलाईन फिलअप करा. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, जन्मतारीख तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायची. ईमेल I D असेल तुमच्याजवळ तर तुम्ही ईमेल I D टाकून घ्यायचा आहे. शक्यतो करून कुठलाही कॉलम जो कॉलम म्हणजे कंपल्सरी नाही तर तो कॉलम तुम्ही सोडून देऊ शकता, परंतु मी एक तुम्हाला सजेशन देईल की जे कॉलम जी माहिती तुमच्याजवळ अवेलेबल आहे तर ती माहिती तुम्ही या ठिकाणी संपूर्ण फिलअप करा. आता ईमेल I D टाकल्यानंतर पुढच्या कॉलममध्ये जो काही ॲप्लिकंट असेल तर त्या ॲप्लिकंटचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर जो चालू मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी एंटर करा, जेणेकरून पुढची जी प्रोसेस असते तर तुम्हाला ओ टी पीच्या सहाय्याने ती माहिती भेटत असते. त्याच्यानंतर जेंडर निवडायचे, मेल फिमेल. नंतर कॅटेगरी निवडायची, general, O B C, S T, S C, S T. जर समजा तुमच्याजवळ कास्ट सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही जनरल या ऑप्शनवरती क्लिक करू शकतात. त्याच्यानंतर तुमचा ब्लड ग्रुप तुम्हाला माहीत असेल तर निवडू शकतात, अन्यथा तो कॉलम सोडून देऊ शकतात.
त्याच्यानंतर या ठिकाणी रिलेशन विचारण्यात येतं. आता रिलेशन शक्यतो करून जर तुम्ही स्वतःच तो फॉर्म भरत असणार तर सेल्फ या ऑप्शनवरती क्लिक करा किंवा जर समजा तुमचे वडील वगैरे तुमचा फॉर्म भरत असेल तर फादर किंवा मदर हे ऑप्शन तुम्ही चूज करा. आता त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर गार्डियन म्हणजे जे काही तुमचे पालक असतील तर त्या पालकांचा या ठिकाणी मोबाईल नंबर तुम्ही टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढच्या कॉलममध्ये आता तुम्हाला तुमचा जो काही पासपोर्ट साईज फोटो असेल तर तो फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. आता फोटोची साईज तुम्ही तुम्ही फोटो अपलोडही करू शकतात किंवा जर समजा तुम्ही फोटो कॅप्चर देखील करू शकतात. आता फोटो अपलोड करत असताना फोटोची जी काही साईज असेल तर ती साईज तुम्ही आधी क्लिअर करून घ्यायची. जर समजा तुम्हाला फोटोची साईज माहीत नसेल तर त्या ठिकाणी जी काही इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे त्याच्यानुसार तुमचा फोटो तुम्ही गुगलमध्ये जाऊन फोटो एडिटरच्या सहाय्याने देखील तुम्ही त्या ठिकाणी फोटो क्रॉप करून घेऊ शकतात. आधी फोटो आणि तुमचा आधार कार्ड आणि सिग्नेचर हे तीन गोष्टी तुम्ही कॉपी करून ठेवा, व्यवस्थित साईज त्यांची क्लिअर करून ठेवायची आणि नंतर फॉर्म भरायला सुरुवात करायची. आता तुम्ही फोटो साईज क्लिअर केलेले फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर पुढच्या कॉलममध्ये तुम्ही तुमची सही अपलोड करायची, जो काही ॲप्लिकंट असेल तर. जर समजा ॲप्लिकंट सही करू शकत नसेल तर त्याचा थंब घ्यायचा आणि थंब अपलोड करायचा आहे. आता त्याच्यानंतर ऑप्शनलमध्ये जर बघितलं आपण तर हे ऑप्शनल आहे, तुम्ही भरू शकतात किंवा ते कॉलम तुम्ही सोडून देऊ शकतात. आता इन्कम निवडायची, ॲन्युअल इन्कम किती आहे ते ते ॲन्युअल इन्कम टाकल्यानंतर पुढच्या कॉलममध्ये त्याचा जो काही ॲप्लिकंट असेल तर ॲप्लिकंटचं क्वालिफिकेशन निवडायचं आहे. क्वालिफिकेशन निवडल्यानंतर प्रूफ ऑफ आयडेंटिटी कार्डच्या ठिकाणी आता तुम्ही बघू शकतात वेगवेगळ्या पद्धतीचे डॉक्युमेंट तुम्हाला देण्यात आलेले आहेत. पण जनरली आधार कार्डवर जर समजा तुमची पूर्ण जन्मतारीख असेल तर तुम्ही आधार कार्ड सोपं डॉक्युमेंट आहे जेणेकरून जे प्रत्येकाजवळ अवेलेबल असतं, किंवा तुम्ही पॅन कार्ड अपलोड करू शकतात, पासपोर्ट अपलोड करू शकतात. भरपूर डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. यापैकी कुठलंही एक तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकतात. आपण आधार कार्ड सिलेक्ट करू आणि त्याच्यानंतर आधार कार्ड आपण अपलोड करून घेऊ. मी ऑलरेडी आधार कार्ड त्याच्यानंतर सिग्नेचर आणि फोटोची साईज क्रॉप करून ठेवल्यामुळे मी आता डायरेक्टली या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करतो. आता आधार कार्ड अपलोड केल्यानंतर पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो काही ॲप्लिकंट असेल तर त्या ॲप्लिकंटचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तुम्ही स्वतः फॉर्म स्वतःसाठी भरत असणार तर तुमचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर समोर जो काही चेकबॉक्स दिसतो तर त्या चेकबॉक्सवर तुम्ही क्लिक करू शकतात, अन्यथा तो कॉ कॉलम तसा सोडून देऊ शकतात. आता पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही ॲड्रेस डिटेल्स आहेत तर त्या ॲड्रेस म्हणजे जो काही तुमचा पत्ता आहे तर त्या पत्ताचा डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करावे लागतील. आपण आता स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती बघून घेऊ.
आता जसं तुम्ही आधार कार्ड तुम्ही वरती अपलोड केलं त्याच पद्धतीने पत्त्याच्या प्रूफसाठी तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. संपूर्ण पत्ता त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला प्रूफ विचारत आहे, प्रूफसाठी तुम्ही रेशन कार्ड देखील अपलोड करू शकतात किंवा जर समजा तुमच्या आधार कार्डवरचा ॲड्रेस आणि तुम्ही आत्ता जिथं राहत असणार तो ॲड्रेस जर सेम असेल तर तो तुम्ही आधार कार्ड देखील त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. आता आपण आधार कार्ड अपलोड करून घेऊ किंवा तुम्हाला रेशन कार्ड अपलोड करायचं असेल तर तुम्ही रेशन कार्ड किंवा तुम्ही जे काही डॉक्युमेंट दिलेले आहेत त्या लिस्टपैकी कुठलंही एक डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करून घ्यायचं आहे. आता आपण या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करून घेऊ. त्याच्यानंतर जो काही आधारवरचा पत्ता आहे तर तो संपूर्ण पत्ता या ठिकाणी कॉलममध्ये टाकून घ्यायचा आहे. आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती या ठिकाणी फिलअप करून घेऊ सर्वात आधी. आता हा संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर आता पुढं तुम्हाला प्रोसेस काय असेल तर त्याच्यामध्ये जे काही फॉर्म सबमिट केल्यानंतर जो काही फॉर्मची प्रिंटआउट असेल, त्याच्यानंतर जी काही रिसीट असेल तर त्यांची प्रिंटआउट काढायची आहे. त्याच्यासोबत तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचं जे काही रिसीट आहे ते रिसीट, रेशन कार्ड वगैरे या गोष्टी सर्व झेरॉक्स मारायच्या आहेत आणि तुम्ही जे काही हॉस्पिटल या ठिकाणी सिलेक्ट केलेलं असेल तर त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या एकदा सबमिट करून द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग काही दिवसानंतर तुम्हाला ते ॲप्लिकेशनला जर ॲप्रुव्हल मिळालं तर ते तुमचं U D I D card त्या ठिकाणी तयार होत असतं. आता संपूर्ण पत्ता टाकल्यानंतर पिनकोड क्लिअर टाकायचा आहे. पिनकोड वगैरे टाकल्यानंतर आता पुढचा जो काही कॉलम आहे तर तो महत्त्वाचा कॉलम असणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला डिसेबिलिटी डिटेल्स म्हणजे जे काही तुम्हाला अपंगत्व आलेलं आहे तर त्या अपंगत्व च्या टाईप निवडायचा आहे. अपंगत्वाचा टाईप म्हणजे तुम्हाला कशामुळे अपंगत्व आलेलं आहे, जर समजा ॲक्सिडेंटमुळे आलं असेल किंवा अदर कुठलं रिझन असेल तर ते रिझन तुम्हाला डिसेबिलिटी टाईपमध्ये या ठिकाणी सर्वात आधी चूज करायचं आहे. या ठिकाणी ऑप्शन आहेत त्यापैकी कुठलाही एक ऑप्शन तुम्ही चूज करू शकता जे की तुम्हाला लागू असेल ते. त्याच्यानंतर डिसेबिलिटी ड्यू टू या ठिकाणी पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर तुम्हाला कशामुळे अपंगत्व आलेले आहे, ॲक्सिडेंटमुळे किंवा एखादा आजार झालेला होता त्याच्यामुळे अपंगत्व आलेलं आहे तर तो पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडायचा आहे. त्याच्यानंतर पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे काही अपंगत्व आलेलं आहे तर ते अपंगत्व जन्मापासून आहे की काही वर्षापासून आहे. जर समजा तुम्हाला काही वर्षापासून असेल तर तुम्ही एक नंबरचा कॉलम निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ज्या वर्षापासून अपंगत्व आले असेल ते वर्ष निवडायचे. त्याच्यानंतर जर समजा तुम्हाला जन्मापासूनच अपंगत्व असेल तर तुम्ही सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मग नंतर तुम्हाला वर्ष निवडण्याची ठिकाणी गरज नसणार आहे. आता पुढं गेल्यानंतर त्या ठिकाणी येस या बटनवरती क्लिक करायचं आहे.
त्याच्यानंतर जर समजा तुमच्याजवळ आता येस या बटनवरती क्लिक का करायचं आहे ते देखील तुम्हाला सांगतो. जर समजा तुमच्याजवळ अपंगत्वाचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही येसवरती क्लिक करून तुम्ही ते सर्टिफिकेट अपलोड करू शकता. आणि जर समजा तुमच्याजवळ सर्टिफिकेट देखील अवेलेबल नसेल तर तुम्ही नो बटनवरती क्लिक राहू द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करण्याची गरज नसणार आहे. त्याच्यानंतर पुढच्या कॉलममध्ये तुम्हाला हॉस्पिटलचे नावं दाखवतात. तर यापैकी तुम्हाला जे काही हॉस्पिटल जवळचं असेल तर त्या हॉस्पिटलच्या नावासमोर तुम्ही क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जी काही हार्ड कॉपी आहे, जो काही आपण फॉर्म भरलेला आहे त्याची एक कॉपी आणि त्याच्यानंतर तुमच्या डॉक्युमेंटची कॉपी त्या त्या हॉस्पिटलला जाऊन तुम्हाला सबमिट करावी लागते. त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला जे काही जवळ हॉस्पिटल असेल तर ते हॉस्पिटल तुम्ही त्या ठिकाणी चूज करायचे आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड एंटर करायचा आहे आणि समोरचा जो काही चेकबॉक्स दिसतो तर त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्याच्या आधी संपूर्ण फॉर्म एकदा परत बघून घ्यायचा आहे. जर फॉर्म भरताना काही मिस्टेक झाली असेल तर ती क्लिअर करून घ्यायची. एकदा फॉर्म सबमिट झाला तर आपल्याला परत बदल करता येत नाही. संपूर्ण माहिती भरल्यानंतर आता सबमिट बटनवरती आपण क्लिक करू, जेणेकरून आपला संपूर्ण फॉर्म हा या ठिकाणी क्लिअर भरला गेलेला आहे. आता आपण सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म या ठिकाणी सबमिट होत असतो. जर समजा तुमचा मोबाईलचं नेटवर्क स्लो असेल तर थोडा वेळ लागू शकतो, त्याच्यामुळे तुम्ही थोडा वेट करायचा आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे मित्रांनो, तुम्ही घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने आरामात हा फॉर्म भरू शकतात. आता सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक जो काही आपण माहिती भरलेली आहे तर तो फॉर्म तुम्हाला या ठिकाणी दिसतो. संपूर्ण माहिती तुम्ही एकदा कन्फर्म करून घ्यायची आणि त्याच्यानंतर कन्फर्म ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. जर समजा काही माहिती चुकीची झाली असेल तर तुम्ही त्याच्याखाली एडिट ॲप्लिकेशनचं बटन देण्यात आलेलं आहे, तर एडिट ॲप्लिकेशनच्या बटनवरती क्लिक करून जी काही माहिती चुकीची झाली असेल तर ती माहिती तुम्ही या ठिकाणी क्लिअर करू शकतात. आता आपण कन्फर्म बटनवरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर अशा पद्धतीचे एक ऑप्शन येतात, तर त्या ऑप्शनवरती तुम्हाला सर्व ऑप्शनवरती नोच्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण ऑप्शन बघून घ्यायचं आहे. जे ऑप्शन तुम्हाला लागू असेल तर त्या ठिकाणी येस बटनवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही तुमच्या अपंगत्वाला अनुसरून या ठिकाणी क्लिक करू शकतात, ऑप्शन बघू शकतात. जर समजा तुम्हाला ऑप्शन इंग्लिशमध्ये असतील तर ते समजत नसतील तर तुम्ही ते ऑप्शन कॉपी करून घेऊ शकतात आणि गुगलवरती त्याचं मराठीमध्ये ट्रान्सलेट करू शकतात आणि त्याच्यानुसार तुम्हाला जे जे ऑप्शन लागू असेल त्याच्यानुसार तुम्ही निर्णय घेऊ शकतात. आता संपूर्ण ऑप्शनवरती आपण टिक करून घेऊ. टिक केल्यानंतर आता आपण फॉर्म आपला संपूर्ण क्लिअर भरला गेलेला आहे या ठिकाणी, तर आपण फॉर्म सबमिट करू. आता फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपल्यासमोर एक ॲप्लिकेशनची रिसीट जनरेट होते. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म जन संपूर्ण फॉर्म आपल्या या ठिकाणी बघायला मिळतो. त्याचे प्रिंटआउट काढून घ्यायचे. प्रिंटआउट काढून घेतल्यानंतर तुमचा आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचा हे हा जो काही फॉर्म आहे हा फॉर्म, त्याच्यानंतर जी रिसीट असेल ती रिसीट, त्याच्यानंतर रेशन कार्ड, आणि जर समजा तुमच्याजवळ अपंगत्वाचं सर्टिफिकेट असेल तर ते सर्टिफिकेट त्या फॉर्मला जोडायचं आहे. हे बघू शकतात आता आपलं ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालेलं आहे. आता तुम्ही डाउनलोड ॲप्लिकेशन आणि डाउनलोड रिसीट या दोघं ॲप्लिकेशन आणि रिसीट दोघं डाउनलोड करून घ्यायचे, त्याचे प्रिंटआउट काढायचे आहेत आणि मी आता जे डॉक्युमेंट सांगितलं ते डॉक्युमेंट त्या फॉर्मसोबत जोडायचं आहे. हे बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीचा एक फॉर्म आपला भरला गेलेला आहे.
तर अशा पद्धतीचा तुमचा देखील या ठिकाणी फॉर्म असायला हवा. तर तुम्ही या फॉर्मची प्रिंटआउट काढायची आणि जे डॉक्युमेंट सांगितलं ते डॉक्युमेंट संपूर्ण जमा करायचे आणि ते डॉक्युमेंट तुम्ही जे काही हॉस्पिटल निवडलं असेल त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन सबमिट करायचे. त्याच्यानंतर काही दिवसानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाय होतं, तुमचे फिजिकल तपासणी होते, नंतर मग त्या संपूर्ण गोष्टी क्लिअर असतील तर तुम्हाला त्या कार्डसाठी अप्रुव्हल देण्यात येतं आणि तुमचं कार्ड बाय पोस्ट तुम्हाला त्या ठिकाणी भेटत असतं. मित्रांनो, अपेक्षा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.